महाराष्ट्र राज्य वस्तू व सेवा कर राजपत्रित अधिकारी संघटनेच्या वतीने म्हणजेच जी.एस.टी. अधिकाऱ्यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी दिनांक 8 जानेवारी 2025पासून सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत लेखणी बंद आंदोलन पुकारलेले आहे. मालेगावात देखील हे आंदोलन चालू असून राज्यकर उपायुक्त चंद्रकांत जाधव, राज्यकर सहाय्यक आयुक्त श्रीमती अनुराधा निकम, राज्यकर अधिकारी श्रीमती वैशाली चौधरी, शहाजी पाटील, कृष्णा वाघ, हेमराज वाघेरे, प्रमोद काकड, अजय लिटे, संदेश भामरे, श्रीमती सुवर्णा इंगळे, संजय पाटील आदी अधिकारी या आंदोलनात सामील झालेले आहेत. यावेळी संघटनेचे नाशिक विभागाचे सरचिटणीस अजय लिटे आपल्या मागण्यासंदर्भात काय बोलले, बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
राजपत्रित अधिकारी संघटनेचा आमच्या मागण्या. ऑडिट ब्रँच मध्ये सर्वांना समान अधिकार.
दिलेच पाहिजे.
सर्वांना समान अधिकार.
दिलेच पाहिजे.
गुगल शीट बंद झालेच पाहिजे. गुगल शीट बंद झालेच पाहिजे.
हमारी युनियन हमारी युनियन
हमारी ताकद. हमारी ताकद.
महाराष्ट्र राज्य वस्तू व सेवा कराचे आपण अधिकारी आहात. गेल्या 8 जानेवारीपासून मला वाटतं आपलं 2 तास लेखणी बंद आंदोलन चालू आहे.
हो, बरोबर.
काय म्हणाल आपण या बाबतीत? काय नेमकं कशासाठी आपण हे लेखणी बंद आंदोलन पुकारलेलं आहे आणि काय आपल्या मागण्या आहेत? कृपया प्रकाश झोत टाकावा.
नमस्कार, मी अजय लिटे, राज्यकर अधिकारी मालेगाव तथा महाराष्ट्र वस्तू व सेवा कर राजपत्रित अधिकारी संघटनेचा सहसचिव, नाशिक विभाग. आपणास असे नमूद करू इच्छितो की वस्तू व सेवा कर विभाग हा राज्याला 70% महसूल देणारा विभाग आहे. परंतु ह्या विभागातील अधिकारी कर्मचारी, अधिकारी आणि कर्मचारी यांना एक स्पेशल ओरिएंटेड टार्गेट दिलेले असतं डिपार्टमेंटने. ते टार्गेट पूर्ण करण्याकरिता बाहेर पडणं गरजेचं आहे. परंतु डिपार्टमेंटचे प्रशासन काय करतं आहे की आज Google sheet, one page note, वेगवेगळ्या प्रकारच्या माहित्या, ज्या माहित्या ह्या सिस्टमवरच आहेत, त्या सिस्टमवरून का नाही घेत की ज्याच्यात अधिकारी वर्ग हा कम्प्लिटली कारकून बनला गेलेला आहे. तो जर मार्केटमध्ये गेला तर एक चांगल्या करदात्याला योग्य प्रकारे न्याय मिळू शकेल. कारण जो आमच्याकडे रजिस्टर्ड आहे तो कर भरणार आहे, पण जो अनरजिस्टर्ड आहे तो कायदा पाळत नाही. मग त्याच्यावर वचक राहण्यासाठी आमचा मार्केटमध्ये ॲब्सेन्सच आहे.
दुसरी मागणी आमची अशी आहे की ऑडिट ब्रँच तयार झालेली, ऑडिट ब्रँचमध्ये सर्व अधिकाऱ्यांना समान अधिकार नाहीत. राज्यकर अधिकाऱ्यांना अर्धन्यायिक अधिकार नाही दिलेले आहेत की ज्यांना कुठल्याही प्रकारची ऑर्डर पास करता येणार नाही, म्हणजे ते क्लास 3 कर्मचारी आहेत का? बसायला जागा नाही. आज आमच्या मालेगावच्याच तुम्ही ऑफिसेसमध्ये बघाल तर जे तुम्ही आम्हाला करायला लावतायत, वेळेवर काम करा, टार्गेट्स पूर्ण करा, त्या मानाने आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर आहेत का? बसायला योग्य जागा आहेत का? योग्य प्रमाणात स्टाफ आहे का? त्याला इन्स्पेक्टर आहेत का? क्लार्क आहेत का? येण्या जाण्याची सुविधा नाही, महिलांची कुचंबना होते, असे प्रकार आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि आम्हाला जे टार्गेट दिलेलं आहे, आम्ही प्रॉपर ऑफिसर आहोत, GSTमध्ये आम्ही आहोत प्रॉपर ऑफिसर. प्रॉपर ऑफिसरला एक स्वतःचे अधिकार आहेत. जो मार्केटमध्ये जाऊन जो कर चुकवेगिरी करतो त्याला त्याच्यावर वचक राहावा का? आम्ही ऑफिसमध्येच थांबून फक्त कॉम्प्युटरवर कारकुंडेगिरी करायची का? नाही. तर आम्हाला असे वाटते की आम्ही मार्केटमध्ये गेलो तर पर्याय आमचं टार्गेट होईल, पण पर्यायाने महाराष्ट्राचा रेव्हेन्यू वाढेल आणि देशाचाही रेव्हेन्यू वाढेल. याकरिता आम्ही 8 तारखेपासून सरकारला आणि प्रशासनाला सकाळी 11 ते 1 या वाजेपर्यंत दिनांक 22पर्यंत 2 तास लेखणीबंद संप आयोजित केलेला आहे आम्ही. याच्या उपरही सरकारने आमच्या मागण्या लवकर मान्य नाही केल्या तर दिनांक 23 जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत. तरी माझी सरकारला आणि प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आमच्या मागण्यांचा लवकरात लवकर सकारात्मक विचार करावा आणि योग्य तो न्याय द्यावा.
इतरही अजून काही महत्त्वाच्या मागण्या आहेत का आपल्या?
इतर म्हणजे आमचे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे बसायला योग्य जागा द्या किंवा चांगले ऑफिसेस द्या. पर्यायाने आमच्याबरोबर आमच्याकडेच येणारे करदाते किंवा कर सल्लागार जे आहेत यांच्याकरिता काही सुविधा नाही, त्यांना बसण्यास योग्य जागा नाही, आम्हालाच नाही तर आम्ही त्यांना देऊ शकत नाही. त्याच्याबद्दलही ते थोडा विचार केला पाहिजे. आणि एक जुनी मागणी आहेत आमची याच्यातही की जे इन्स्पेक्टर हे प्रमोशनने इन्स्पेक्टर झाले त्यांची 9,300वर फिक्सेशन झालेलं आणि जे डायरेक्ट आले ते 10,200. ही वेतन त्रुटी लवकरात लवकर, ही जवळजवळ आमची 7 वर्षापासूनची मागणी आहे, ती अजूनही पूर्णतः झालेली नाही, ती पूर्ण लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी.
ओके, धन्यवाद.
नमस्कार. राज्यकर अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये 1/11/2005च्या आधी ज्या जाहिराती प्रकाशित झालेल्या आहेत आणि त्यानंतर ज्यांची नियुक्ती झालेली आहे अशांच्या संदर्भामध्ये जुनी पेन्शन योजना ही लागू होणे अपेक्षित आहे. त्या संदर्भामध्ये शासनाने वेळोवेळी आदेशही निर्गमित केलेले आहे, परंतु अद्यापही तो विषय प्रलंबित आहे. तर शासनाला विनंती आहे की हा विषय लवकरात लवकर मार्गी लावावा. त्याचबरोबर राज्यकर अधिकारी वर्ग 2 यांना 1/8/2019च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून सहाय्यक राज्यकर आयुक्तपदी तदर्थ पदोन्नती आदेश पारित करणे अपेक्षित आहे, तर तेही अद्याप प्रलंबित आहे. तर त्या संदर्भात शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी अशी आमची इच्छा आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.